नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Maratha tiger news या यूट्यूब चॅनलवरती. बघणार आहोत सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आणि चांगली बातमी आहे. सोयाबीन या पिकात बाजारभावात दमाने वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीन या पिकाला मिळाला आहे चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे
बाजार समिती उमरखेड डांकी. शेतमाल सोयाबीन आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नेर परसोपंत सोयाबीन आवक दोनशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचवीस रुपये. बाजार समिती उमरगा आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकसष्ट, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मुरुम बाजार आवक दोनशे तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये. यानंतर बाजार समिती मुखेड सोयाबीन आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लोणार सोयाबीन आवक एकशे एक हजार चारशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा सोयाबीन वाण पिवळा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती दर्यापूर सोयाबीन आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये. बाजार समिती परतूर सोयाबीन वाण पिवळा आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंधरा रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जामखेड सोयाबीन आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये. यानंतर बाजार समिती मलकापूर सोयाबीन वाण पिवळा आवक तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती खानेगाव नाका सोयाबीन वाण पिवळा आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सदोतीस रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती भोकरदन सोयाबीन वाण पिवळा आवक पंच्याहत्तर पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये, बाजार समिती उमरेड सोयाबीन आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये. यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग सोयाबीन वाण पिवळा आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. बाजारभाव बाजार समिती बीजर बीड सोयाबीन आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये. बाजार समिती हिंगणघाट सोयाबीन वाण पिवळा आवक एक हजार सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहा दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. बाजार समिती चिखली सोयाबीन आवक दोनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये, जास्तीचा दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोट सोयाबीन वाण पिवळा आवक तीनशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती मालेगाव सोयाबीन वाण पिवळा आवक सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती अकोला सोयाबीन वाण पिवळा आवक सा एक हजार सातशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार चारशे, जास्तीचा दर चार हजार सहाशे पासष्ट. बाजार समिती जालना सोयाबीन आवक दोन हजार पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचवीस रुपये. बाजार समिती लातूर सोयाबीन वाण एकशे पंच्याऐंशी क्विंटल पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर. बाजार समिती लातूर सोयाबीन वाण पिवळा आवक सात हजार पाचशे बत्तीस रुपये, कमीत कमी दर चार हजार सहाशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे साठ रुपये, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती परतूर सोयाबीन वा आवन आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लासलगाव निफाड सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकसष्ट रुपये. यानंतर बाजार समिती कोपरगाव सोयाबीन आवक एकशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे दोन, सर्वसाधारण दर चार हजार सातशे. बाजार समिती हिंगोली सोयाबीन आवक सहाशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये. यानंतर बाजार समिती नागपूर सोयाबीन आवक दोनशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यानंतर अमरावती सोयाबीन वाण पिवळा आवक एक हजार आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पाच रुपये, जास्तीचा दर चार हजार आठशे अकरा रुपये. बाजार समिती धुळे, सोयाबीन वाण पिवळा, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. बाजार समिती राहता, सोयाबीन आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती मालेगाव वाशिम, सोयाबीन आवक दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये. बाजार समिती तुळजापूर, सोयाबीन आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती लोहा, सोयाबीन आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये. बाजार समिती सेलू, सोयाबीन आवक एकशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक, जास्तीचा दर चार हजार सहाशे अकरा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, सोयाबीन आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये, चार हजार सहाशे रुपये. बाजार समिती उदगीर, सोयाबीन आवक दोन दोन हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर चार हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती माजलगाव, सोयाबीन आवक नऊशे सहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे एक रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर, आवक तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर, सोयाबीन आवक एकशे चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक, जास्तीचा दर चार हजार सातशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. तर आणखी अपडेट जाणून घेण्यासाठी यानंतरच्या व्हिडिओवर जाऊन आपण मराठा टायगर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.